नमस्कार, मी अंकिता. Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाच मिनिटात होणारा असा ऑमलेट बनवूया. घरामध्ये आवडीची भाजी नाही आहे किंवा भाजीला काही अवेलेबल नाही आहे तरी एकदम अशी झटपट होणारी पाच मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे. इथे एक कांदा घेतला मिडियम आकाराचा, चार पाच हिरव्या मिरच्या, टोमॅटो. आपण हे सर्व आता असं एकदम मस्त बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे सर्व एकदम असं बारीक करून घेऊ. एकदम मस्त असं बारीक करून घेतले. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया. सर्व असं काढून घ्यायचं. आता त्यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं, हळद टाकूयात, हळद. आणि आता त्यामध्ये अंडे असे फोडून टाका. दोन अंडे घेतले. अंडे त्यामध्ये झटपट होणारी आणि एकदम अशी आवडेल अशी रेसिपी. दोन अंडे आता हे आपण मिक्स करून घेऊ. हे असं मॅशरने सगळं असं एक जीव करून घेऊ मस्त. लाल मिरची नाही टाकली कारण का हिरवी मिरची ऑलरेडी जास्त घेतली. सगळं एकदम हे सगळं इथे एकदम असं मस्त एकजीव झालंय, मॅश करून झाले. पॅन पण मस्त गरम झालंय. आता त्यावरती आपण टाकूया तेल. तेल असं सगळीकडून पसरवून घ्यायचं जेणेकरून आपला ऑमलेट चिटकणार नाही. आणि मस्त असा ऑमलेट काढून घ्यायचा, आवडीनुसार छोटा मोठा काढून घ्यायचा. आता हे असं टाकून आणि सर्वकडून असे पसरवून, आहा कसा आहे ऑमलेट, सगळ्यांना आवडेल असा. घरात भाजी नसली का आपली सोपी आणि झटपट होणारी अशी रेसिपी. आता बघा मस्त टम्म फुगेल, किती छान फुगलाय बघा मस्त सर्व बाजूने असा. आता आपण त्याला असं कलथीच्या साहाय्याने सर्वकडून असं मोकळं पूर्ण साईड साईडने काढून घेऊया आणि पलटी करूया. आवडला का? असा मस्त पलटी करून झालाय बघा, एकदम असा छान असा फ्राय झालाय, शिजलाय मस्त, कलर पण एकदम छान आलाय. पण साईडने एकदम व्यवस्थित मस्त असा ऑमलेट भाजून घ्यायचा. चला तर मग वाट कसली बघताय? आवडला असेल तर लवकर कमेंट करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.